गार आई गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. 9 दिवसाचा नवरात्रीचा तुझा सोहळा घरोघरी, आई तुझा सोहळा घरोघरी. हिरवी चोळी लाल बांगडी, कटी पितांबर जरतारी, आई कटी पितांबर जरतारी. गार आई गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. सिंहावरती स्वार होऊनी तलवार घेतली तूच खरी, आई तलवार घेतली तूच खरी. दुष्टजनांना मारुनी अंबे अवतरली तू भुवरी, आई अवतरली तू भुवरी. गार गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. छत्रपतीला प्रसन्न होऊनी भगवा झेंडा फडकविला, छत्रपतीला प्रसन्न होऊनी भगवा झेंडा फडकविला, आई भगवा झेंडा फडकविला. मराठी भूमी स्वतंत्र झाली, धन्य मराठा तो झाला, आई धन्य मराठा तो झाला. गार आई गार गार, डोंगराची हवान आईला सोसना गारवा. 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 काय बाई सांगू अंबेच माझ्या नटन, काय बाई सांगू अंबेच माझ्या नटन. जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. काय बाई सांगू अंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन.
जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. चोळीवर भिंगाचं जडण, नथीला मोत्याचं घडण. चोळीवर भिंगाचं जडण, नथीला मोत्याचं घडण. अंबेला पाहून हौस माझी फिटेन, अंबेला पाहून हौस माझी फिटेन. जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. गळ्यात गरसोळी बोरमाळ, केसाला मोत्याचे गुंफण. गळ्यात गरसोळी बोरमाळ, केसाला मोत्याचे गुंफण. खेळता खेळता अंबाडा गेला सुटून, खेळता खेळता अंबाडा गेला सुटून. जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. घेऊनी परडी हातात अंबा बसली रथात, घेऊनी परडी हातात अंबा बसली रथात. आईच्या गळ्याला कवड्याची झाली दाटण, आईच्या गळ्याला कवड्याची झाली दाटण. जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाव घेता मला होतो आनंद. तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाव घेता मला होतो आनंद. करीशी भक्तांचा उद्धार माया तुझी अपरंपार, करीशी भक्तांचा उद्धार माया तुझी अपरंपार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो आईचा जय जयकार. तूच माझी अंबाबाई तुला माझी आन, नको ग माऊ ग माझ्या कपाळाची शान. तूच माझी अंबाबाई, तुला माझी आन. नको ग माऊ ग माझ्या कपाळाची शान. तुझा गोंधळ मी करणार पातळ नेसवीन हिरवगार. तुझा गोंधळ मी करणार पातळ नेसवीन हिरवगार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो आईचा जय जयकार. तुझ्या दर्शनाची मला फारच घाई, तुझ्यासाठी आई आले मी पायी पायी. तुझ्या दर्शनाची मला फारच घाई, तुझ्यासाठी आले आई मी पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मला चमत्कार. वंदिते मी वारंवार दावी मला चमत्कार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो आईचा जय जयकार. कुण्या गावाची आली बाई देवी हो, कुण्या गावाची आली बाई देवी. रेणुका नावाची अंबा माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माहूर गडाची. आली वाघावरती स्वारी, हाती त्रिशूल डमरू भारी. आली वाघावरती स्वारी, हाती त्रिशूल डमरू भारी. अष्टभुजा नावाची अंबा माहूर गडाची. अष्टभुजा नावाची अंबा माहूर गडाची. तिचे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ती हिरवीगार. तिचे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ती हिरवीगार. कुरळ केसाची अंबा माहूर गडाची. कुरळ्या केसाची अंबा माहूर गडाची. आईचा मुकुट सव्वा शेर, दोन्ही बाजूस कोकिळा मोर. आईचा मुकुट सव्वा शेर, दोन्ही बाजूस कोकिळा मोर. नथ आहे हिऱ्याची अंबा माहूर गडाची. नथ आहे हिऱ्याची अंबा माहूर गडाची. आईला बसायला चांदीचा पाट, तिला जेवायला सोन्याचे ताट. आईला बसायला चांदीचा पाट, तिला जेवायला सोन्याचे ताट. हौस मोठी विड्याची अंबा माहूर गडाची. हौस मोठी विड्याची अंबा माहूर गडाची. पायी मासोळ्या पैंजण चाळ, वरती घालूनी मोती माळ. पायी मासोळ्या पैंजण चाळ, वरती घालूनी मोती माळ. हौस मोठी नाचायची अंबा माहूर गडाची. हौस मोठी नाचायची अंबा माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, हो कुण्या गावाची आली बाई देवी. रेणुका नावाची अंबा माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माहूर गडाची. अंबा माहूर गडाची.